आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. manoj jarange patil यांच्या प्रकृतीसाठी शिर्डीतील मराठा बांधवांनी साईबाबांना साकडं घातलं. मनोज जरांगे यांची प्रकृती चांगली राहावी आणि मराठा आरक्षणाचा तिढा सुटावा यासाठी शिर्डीतील मराठा बांधवांनी साईबाबांचरणी साकडं घातलं. जरांगे यांची प्रतिमा साई समाधीवर ठेवत मराठा बांधवांनी मुंबईतील आंदोलकांसाठी प्रार्थना केली. राज्यभरातील मराठा बांधव मनोज जरांगे यांना विविध माध्यमातून पाठिंबा देत आहेत. शिर्डीतील मराठा बांधवांनी साईचरणी साकडं घालत जरांगे यांची प्रकृती चांगली राहावी यासाठी प्रार्थना केली. यासह shirdi नगर परिषदेसमोर आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आरक्षणाचा तिढा लवकर सुटावा आणि आंदोलक मराठी सुखरूप घरी परतवावेत अशी प्रार्थना करण्यात आली.
आरक्षणासाठी टोकाचं आंदोलन जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला ज्या पद्धतीने हालचाली करायला पाहिजे तर त्या हालचाली त्या वेगात होत नाही. याचा दुष्परिणाम असा होत आहे, जरांगे पाटलांच्या तब्येतीमध्ये म्हणजे जी व्हायला पाहिजे, जरांगे पाटलांची जी प्रकृती आहे ती प्रकृती खालावत असल्याचं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. मराठा आरक्षणासाठी जे मराठा बांधव मुंबईत धडकलेले आहेत त्यांची गैरसोय मोठ्या प्रमाणात केली जात आहे सरकारकडून, परंतु त्यांच्या गैरसोयीला काउंटर म्हणून मराठ्यांनी राज्यभरातून मदतीचा ओघ सुरू केलेला आहे, परंतु शौचालयासारखे पाण्यासारखे जे प्रश्न आहे ते निर्माण झालेले आहेत. तर सरकार ज्या पद्धतीनं मराठ्यांशी खेळ खेळत आहे, जरांगे पाटलांच्या जीवाशी खेळ खेळत आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. आज आम्ही साईबाबांना साकडं घालण्यासाठी गेलेलो होतो. बाबा मराठ्यांचा देव आज मराठ्यांसाठी रडत आहे आणि तुम्ही आमच्या या देवाकडे लक्ष असू द्या, त्यांच्या प्रकृती स्वास्थ्याकडे लक्ष असू द्या. जे मराठे तिथं पोहोचलेले आहेत त्यांची जी दुरावस्था त्या ठिकाणी होत आहे त्याकडे आपण लक्ष असू द्या, त्यांच्यावर कृपा आपली असू द्या. मराठ्यांच्यामध्ये जो आरक्षणाचा मुद्दा घेऊन जो उत्साह आहे तो तिथं पाऊस आहे, ऊन आहे, सगळ्या संकटांना मराठे सामोरं जात आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारची जी प्रचंड अनास्था निर्माण झाली आहे ती मुळासकट नष्ट करा अशी प्रार्थना आम्ही आज साईबाबांनी केलेली आहे. या राज्याचे जलसंधारण मंत्री या उपसमितीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर मोठी जबाबदारी महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या बाबतीत आहे. तर ते या मतदारसंघाचं नेतृत्व करतात, साईबाबांच्या मतदारसंघातून ते इथं विधानसभेवर आमदार गेले म्हणून गेलेले आहेत. तर त्यांनासुद्धा साईबाबांनी सद्बुद्धी द्यावी, ते बाबांचा आशीर्वाद घेऊनच इथून गेलेले आहेत.
इतर ठिकाणी कुठेही वेळ न दवडता त्यांनी मराठा आरक्षणावर तातडीनं भूमिका घ्यावी, निर्णय घ्यावा, जेणेकरून मराठ्यांना आणि जरांगे पाटलांच्या जीवाला कुठलाही धोका निर्माण होणार नाही.
आपण जर बघितलं तर महाराष्ट्रभरातून जरांगे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आझाद मैदानावर मुंबई येथे आमरण उपोषण चालू आहे आणि आज त्यांनी पाणी त्याग पण केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही आज हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन बाबांच्या चरणी प्रार्थना केली की राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देवो आणि लवकरात लवकर आरक्षणाचा तिढा सुटावा. कारण जर बघितलं तर मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये एवढे लाखोच्या संख्येने जे बांधव गेलेले, मराठा बांधव जे आंदोलक झालेले, त्यांना तिथं हाल होत आहे आणि सरकारने मुद्दामून तिथले फूड स्टॉल असतील, अन्नछत्र असतील यांना बंद करून हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. असं करू नये. बाबांच्या चरणी आम्ही तीच प्रार्थना केली सर्व बांधवांनी की राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देव. कारण जरांगे साहेबांची जर तुम्ही तब्येत बघितली तर वेळोवेळी उपोषणाला बसू बसू त्यांची तब्येत अत्यंत खालावली आहे. त्यांना पण उत्तम आरोग्य लाभो ही साहेबाचरणी प्रार्थना केली आणि लवकरात लवकर हा आरक्षणाचा तिढा सुटावा.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील 9922363895. श्री पांडुरंग तुपे 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.